श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला 3 वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत, कोणी कितीही मागितलं तरी या वस्तू द्यायच्या नाहीत. तसेच या दिवशी तुम्ही इच्छापूर्तीसाठी एका मंत्राचा जप हा सुद्धा करू शकता. तो मंत्र कोणता आणि या दिवशी आपण जर या मंत्राचा जप केला तर आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्या 100% पूर्ण होतात. याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो क्वचित येत असतो, अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत खास असा मानला जातो, कारण या दिवशी तुम्ही कोणत्याही कामाची जर सुरुवात केली तर ते काम पूर्ण होते. तुम्ही कोणतीही गोष्ट जर या दिवशी केली तर त्याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. कोणतीच गोष्ट ही निष्फळ जात नाही. आपले नशीब बदलवणारा असा हा योग आहे आणि या योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म तर या गोष्टी ज्या आहेत तर ते फार मोठे फळ देऊन आपल्याला जात असतात. परंतु तुम्हाला या दिवशी चुकूनही काही वस्तू या कोणालाही द्यायच्या नाहीत. या दिवशी दानाला अतिशय महत्त्व जरी असेल तरी तुम्हाला काही वस्तूंच्या बाबतीत मात्र काळजीही घ्यायची आहे. आता या दिवशी आपण सोनेरी, पिवळा आणि केसरी रंग परिधान करून आपण पुष्य नक्षत्राची जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती वाढवू शकतो. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हे जेव्हा एकत्र येतं, म्हणजे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा तो गुरुपुष्यामृत योग बनत असतो. तसेच या दिवशी आपल्याला ओम पुष्याय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. ओम पुष्याय नमः. दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी हा जो योग आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. कोणी कितीही आपल्याला या वस्तू मागितल्या तरीसुद्धा त्या द्यायच्या नाहीत, कारण आपल्याकडून जर या दिवशी अनावधानाने आपल्याकडून न कळतपणे काही चुका झाल्या तर आपल्याला आपण ज्या काही सेवा करू, पूजापाठ करू तर ते जे आपलं आहे तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही, ते फलदायी होणार नाही. त्यामुळे आपल्याला या चुका करायच्या नाहीत, या वस्तू कोणाला द्यायच्या नाहीत. आपल्या घरामध्ये पैसा पुरत नाही, पैशाला पैसा लागत नाही, तरी तुम्हाला या बाबतीत काळजी घ्यायची आहे की आपल्याकडून या चुका होणार नाहीत. तर आपण कोणत्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे, ज्याला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो, ज्याला आपण लक्ष्मी मानतो. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पैशाची लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो, तर हे पैसे कोणालाही द्यायचे नाहीत. कारण गुरुपुष्यामृत योगाला तेवढं महत्त्व आहे की जेवढं महत्त्व लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी तर या दिवसांना आपण दिवाळीमध्ये जेवढं महत्त्व देतो तेवढंच महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला सुद्धा आहे. त्यामुळे पैसे कधीही तुम्हाला या योगावरती कोणाला द्यायचे नाहीत, उधार नाहीत, उसने नाहीत, कोणी कितीही मागितले तरी स्पष्ट नाही म्हणायचं, परंतु द्यायचे नाहीत. तसेच आहे ते म्हणजे दागिने. तुमचे दागिने जर एखाद्या मैत्रिणीला किंवा एखाद्या नातेवाईक जे आहेत तर त्यांना कितीही आवडलेले असतील आणि त्यांनी जर तुमच्याकडे ते दागिने गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मागितले तरीसुद्धा ते तुम्हाला चुकूनही द्यायचे नाहीत. कारण आपलं जे सोने आहे, आपले जे दागिने असतात तर यामध्ये सुद्धा लक्ष्मी असते, त्यामुळे आपल्याला पैशाबरोबरच दागिनेसुद्धा कुणाला द्यायचे नाहीत. त्यानंतर आहे ते म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि एखाद्याला जर धन्याची आवश्यकता वाटली, तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या एखाद्या व्यक्तीला धन्याची गरज असेल आणि ती व्यक्ती जर तुमच्याकडे धने मागायला आली तरीसुद्धा तुम्हाला गुरुपुष्य योगावरती ते द्यायचे नाहीत, तर स्पष्टपणे नाही सांगायचं आहे. तसंच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला इतरांसाठी खरेदी करायची नाही. तुमची एखादी नातेवाईक आहे आणि त्या व्यक्तीसाठी जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर चुकूनही या योगावरती ही खरेदी करू नका. या दिवशी कोणत्या नवीन वस्तू आपण जर खरेदी केल्या तरीसुद्धा त्या इतरांना देऊ नका, त्या तुम्ही तुमच्यासाठी ठेवू शकता, परंतु या योगावरती खरेदी केलेल्या वस्तू या इतरांना द्यायच्या नाहीत. बघा, तुम्ही दान करू शकता, पण ज्या वस्तू दान करणार आहात तर त्या गुरुपुष्यामृत योगाच्या आदल्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर 4 दिवस तुम्ही त्या खरेदी करा. याच दिवशी खरेदी करून त्या वस्तू दान करू नका, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीशी संबंधित ज्या गोष्टी आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाहीत, जसं की लवंग असतील, वेलची असेल, मीठ असेल, हळद असेल. कारण अशा चुका जर आपल्याकडून होत गेल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि मग आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणींना सुरुवात होते. आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते कर्ज फिटत नाही, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होत नाही, पैसा टिकत नाही. त्यामुळे तुम्हाला या योगावरती कोणी कितीही जरी तुम्हाला मागितलं, कितीही रिक्वेस्ट केली तरीसुद्धा या वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. आता यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला एक इच्छापूर्ती मंत्र मी सांगणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर धनाची कमतरता असेल, तुम्हाला जर काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा आपल्या घरामध्ये जे काही इन्कम आहे तर त्यामध्ये वाढ होत नाही, पैसे येण्याचे मार्ग मिळत नाहीत, तर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा मंत्र म्हणू शकता. जास्तीत जास्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, कमीत कमी 108 वेळेला तरी करायचा आहे. या मंत्रामुळे काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये धनाची जी समस्या आहे तर ती राहत नाही. आणि हा मंत्र असा आहे बघा, ओम क्लीम बृहस्पतये नमः, ओम क्लीम बृहस्पतये नमः. हा मंत्र स्त्री पुरुष कोणीही म्हणू शकतं. आपल्या गुरुग्रहाला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे आई लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडायला सुरुवात होते. तसेच या चांगल्या मुहूर्तावरती आपल्याला जेवढं जमेल तेवढं गुरुमंत्राचं नामस्मरण करायचं आहे, आपल्याला जप करायचा आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तुम्ही ज्या देवदेवतांना मानता तर त्यांचीसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त सेवा करून ईश्वराचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहेत. कारण या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा केली तर ती निष्फळ जात नाही.